त्यांचे दावे नाकारले कसे जातात त्याचाही अनुभव आपल्याला सगळ्यांना, कारण आपण सगळे ग्रामीण भागात, मी त्या आकडेवारीत जाणार नाही. आपण आता 1 रुपयाची विमा पद्धती बंद करून टाकली. आता शेतकऱ्यांनी विमा काढायचा आता पुन्हा चालू केलं आहे. आता त्याच्यासाठी तुमचे मंत्री म्हणाले की भिकाऱ्यासारखी योजना होती, भिकाऱ्याला भीक घेत नाही 1 रुपयाचं, हे अमरावतीत म्हणालेत आपल्या सावरकर साहेब तिकडे, त्यामुळे तीही बंद आपण केली. अध्यक्ष महाराज, या सगळ्या परिस्थितीला आपण पाहिलं तर आता हे जे आता तुम्ही नवीन दर जे लागू केलेत विम्याचे, खरीप पिकांसाठी 2%, रब्बी पिके असतील तर त्याला 1.5%, बागायत पिकं असेल तर त्याला 5%. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांचे सगळे पैसे आता ह्या विमा कंपन्यांना लुटून द्यायचा निर्णय घेतलाय का, हा पण या ठिकाणी मुद्दा उपस्थित होतो आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतोय की शासकीय आणि विमा कंपन्यांचा सहभाग जो आहे 2016 पासून 8 वर्षात महाराष्ट्रात विमा हप्ता जमा 52,969 कोटी आणि परत दिलेली भरपाई जी आहे 36,350 कोटी, आणि त्याच्यातही आपण पाहिलं की 16,600 कोटी रुपयाचा फायदा त्या कंपन्यांना झालेला आहे. अध्यक्ष महाराज, हे पैसे मिळालेत कोणाला? तर आता नांदेड, बीड अशा जिल्ह्यांच्या कथा आपल्याला सगळ्यांना आता ऐकायला मिळतात. या सगळ्या कथेमध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळते अध्यक्ष महाराज, की उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांना नांदेडमध्ये पीक विमा मिळाला, शासकीय जागेमध्ये विमा दाखवला जातोय, पण ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे त्या शेतकऱ्यांना आपण पीक विमा देतच नाही. हे आकडे जे मी सांगतोय दिलेले पैशाचं सांगतोय, पण वास्तविक काय झालं
40 मिनिटं झाली.
हो द्या ना, काय साहेब
आपल्या मागे पण आहेत.
ते काय आहे? हा शेतकरीच आहे, तेही सांगितलं, सौरऊर्जा पण सांगितलं तुमचं. हा येस सांग करूच ना. अध्यक्ष महाराज, मी ते नसताना त्यांचं नाव घेतलं केलं ना साटम साहेब, पाहिलं ना अध्यक्ष महाराज. तर अध्यक्ष महाराज, या ज्या विमा कंपन्या आहेत या विमा कंपन्या कसं सरकारची तिजोरी लुटते आहे आणि शेतकऱ्याला कसं लुटते आहे त्याचं मी उदाहरण आपल्याला सांगितलं. अध्यक्ष महाराज, मी अवकाळी पावसाचं मगाशी सांगत होतो. अध्यक्ष महाराज, अवकाळी पावसामुळे शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. अवकाळी पावसामुळे राज्यात 34,760 हेक्टर क्षेत्रावरील पिके बाधित झाली असून 82,999 शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे.
या नुकसानीपोटी राज्य सरकारने 100 कोटी रुपयाच्या मदतीचा प्रस्ताव तयार केलेला आहे. मदत आणि पुनर्विभागाची याच्याकडे ते गेलेलं आहे. अवकाळी पावसामुळे नागपूर विभागात सर्वाधिक नुकसान झालेले आहे. 10,095 हेक्टरवरील 26,287 शेतकऱ्यांचे नुकसान त्या ठिकाणी झालेले आहे अध्यक्ष महाराज. या नुकसानपोटी सुमारे 27 कोटी रुपयाच्या मदतीचा प्रस्ताव तयार केलेला आहे. कोकणातही 3,188 हेक्टर क्षेत्र बाधित झालं आणि 9,259 शेतकरी नुकसानग्रस्त त्याच्यामध्ये आहेत अध्यक्ष महाराज. पुणे महसूल विभागात 2,692 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आणि 12,229 शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. जवळपास 41 लाख रुपयाचा प्रस्ताव पडलेला आहे. अवकाळी पावसामुळे 34,760 हेक्टर क्षेत्रातील पिके बाधित झाल्याचे समोर आले असून 8,82,999 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सुमारे 100 कोटी रुपयाची मदत देण्याचे प्रस्तावित. मला एक कळत नाही अध्यक्ष महाराज, हे जे नुकसानाचा जे प्रस्ताव आपण तयार करतो हे कुठला आधार घेतो? त्यांचे झालेल्या पिकांचं नुकसान जे असते त्या पिकाचं नुकसानाचं कुठल्या आधारावर त्याला किती खर्च लागला, त्याचं पिकाचं उत्पन्न काय येणार होतं, त्याला दोन पैसे कसे मिळणार होते, पण त्याला कमीत कमी कसे पैसे मिळेल. आता मी एवढे आकडे वाचले, त्याला फक्त 100 कोटी रुपये तुमचे प्रस्तावित आहेत. हजारो हजारो कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्याच्या मोबदल्यात त्याला 100 कोटी रुपये देणार, अजूनपर्यंत मिळाले नाही. पण अध्यक्ष महाराज, ते सगळे देत असताना शेतकऱ्याला हे वाटतं की निसर्गही माझ्यासोबत नाही आणि सरकारही माझ्यासोबत नाही, आणि मग तिथं शेतकरी आत्महत्या करतो अध्यक्ष महाराज. आणि म्हणून सरकारने पहिलं प्राधान्य हे शेतकऱ्यांना द्यावं ही मागणी मी या सभागृहात करतो अध्यक्ष महाराज.